ते सगळं सांगितलेलं आहे आणि मी त्यावेळेस तुम्हाला हेही भाषणात सांगितलेलं आहे की काही जण इकडं तिकडे जातात निवडणुका जवळ आल्यावर असले प्रकार चालतात त्याच्या संदर्भामध्ये आमच्याकडे चाळीस आमदार असल्यामुळं आमच्यातले काही आमदार मला नवीन जे आमदार घ्यायचे नवीन म्हणजे जा त्या जागा माझ्याकडे त्या कमी आहेत त्यांच्याकडे ते जास्त आहेत त्याच्यावर त्यांना घ्यायला मोबाईल एक मिनिट रामराजांनी मला काल फोन केला त्यांनी मला सांगितलं मी मुंबईला येतोय ते आज मुंबईला गेले मी आज आज रात्री जाऊ शकणार नाही पण उद्या अर्ली मॉर्निंग मुंबईला जाणार आहे त्यावेळेस मी त्यांच्याशी बोलणार मला मी काही मी त्यांनी वक्तव्य केलेल्या माय उत्तर द्यायला बांधील नाहीये मी माझ्या स्वतंत्र विचाराचा आहे मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे मला जे काही सांगायचं सा होतं ते आता सभेत इतके विस्तृतपणे मी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कुठलाही मुद्दा मी ठेवलेला नाहीये त्याच्यामुळे तिथं प्रत्येकाची वक्तव्य मागच्या काळात काय काय होती पक्षांतर बंदी कसं होतं आयाराम गायराम त्याच्याबद्दल ते स्वतः काय बोलले होते तुम्ही चॅनलवाल्यांनी दाखवलं तुम्हीच लोकांनी दाखवलेलं मीच बघितलं आणि आज ते तुमच्यावर काय बोलण्याची पाळी आली ते त्यांनी त्याचा विचार करा ते मुंबई गेला अजून काय आमचा मूड अग्रेसिव्ह नाही आम्ही जनसन्मान यात्रेच्या हो निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना हेच लोकांना सांगतो की हे आमचं काम ह्या आम्ही दिलेल्या योजना त्या पुढे चालू ठेवायच्या असेल तर महायुतीचं सरकार निवडून आणण्याच्या करता आपण आप आम्हाला सहकार्य करा आपलं बहुमूल मत आम्हाला द्या आणि आम्ही गेल्या पाच वर्षात दोन वर्ष आम्हाला काम करता आलं नाही एक वर्ष कोरोनाचा एक वर्ष विरोधी पक्षातलं तीन वर्षात जेवढं काही लोकप्रतिनिधींच्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं करता येतील ती करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मनापासून केला आहे ते सगळं सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि ता इथं येत असताना आमची भूमिकाच मुळात सुसंस्कृत महाराष्ट्राला कशा पद्धतीनं राजकीय लोकांनी वागलं पाहिजे बोललं पाहिजे त्याची शिकवण स्वतः चव्हाण साहेबांनी दिली माझ्याकडनं एक जरा चूक झाली होती मागे कधी बोलताना तर त्याच्या मी त्या प्राश्चित्य पण तिथे येऊन दिवसभर त्या ठिकाणी घेतलेलं होतं मी ठरवलेलं आहे विरोधकांच्या कुठल्याही गोष्टीला उत्तर द्यायचं नाही मी फक्त आज एवढं मात्र महाराष्ट्राला सांगायचा प्रयत्न केला आणि आपल्याही मार्फत मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगेन विरोधकांच्यावर आता कुठला मुद्दा राहिला नाही त्यांनी आधी असं म्हटलं माझी लाडकी बहिणी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना ही तात्पुरती आहे याला काही पैसे मिळणार नाही काही नाही ती लोकांची दिशाभूल आहे आम्ही ज्यावेळेस घोषणा केली त्या जुलै चे पैसे दिले ऑगस्टचे दिले सप्टेंबरचे दिले ऑक्टोबरच्या दिले नोव्हेंबर पर्यंत दिले आमची मुदत आहे तिथपर्यंतचे पैसे पूर्णपणे आम्ही दिलेले आहे माझ्या मायमाऊली बहिणींना विचारलं त्या म्हणल्या दादा आमच्या सगळ्यांच्या अकाउंटला पैसे आले काहींचे आलं नाही त्याच्यामध्ये काही कागदपत्राची थोडीशी अपूर्त आहे म्हणून ती राहिलेली आहे करता आम्ही ह्या योजना दिल्या भावांच्या करता दिलेले होते चास चास ते बिल मी तुमच्याच सातारच्या सभेत सांगितलेलं होतं ते आम्ही द्यायला सुरुवात केली तसंच इतर पण वेगवेगळ्या स्टायपन द्यायला सुरुवात केली ह्याच्यामध्ये काय लागलंय आता या सगळ्या योजना जायला लागल्या त्यांना लाभ लाभार्थ्यांना मिळायला लागला काही करोड मध्ये मिळायला लागलाय अडीच कोटी जवळपास महिला कवर त्याच्यात होत आल्या आता एक कार्यक्रम आमचा परत आहे रायगडला स्पष्ट चित्र दिसेल पण त्याच्यामध्ये जे भासवत आहेत की आता पगार होणार नाही आता बिल मिळणार नाही आता आणखीन काहीतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात बरोबर ना नाही मी पण दहा वेळेला अर्थसंकल्प सादर केलेला एक कार्यकर्ता आहे आम्हालाही थोडी आर्थिक शिस्त कळते त्यांची एवढी नाही परंतु कळते तुम्ही आहे त्यांचा भाग एक सांगितलेला आहे आता या चाळीस चाळीस पधेत देखील काही जणांना असं वाटलं की बाबा आपण वेगळी भूमिका घेऊ तर घेऊ शकतात लोकशाही आहे आणि प्रत्येक निवडणुकीत तुम्ही दोन हजार चौदाची निवडणूक आठवा त्याही निवडणुकीमध्ये मोदी साहेबांचा करिश्मा संपूर्ण देशभर झालेला होता मोदी साहेब सत्तेवर आलेले होते आणि त्या काळात इथलं नेतृत्व देवेंद्रजींच्याकडे होतं देवेंद्रजींनी अनेक काँग्रेस राष्ट्रवादी चे अनेक जण त्यांच्याकडे घेतले आणि आपण बघितलं आता त्याचे घेतलेल्यातलेच काही काही आता परत माघारी फिरलेले आहेत आता त्यांनी काय कदाचित हर्षवर्धन पाटलांना असं वाटलं असेल किंवा ती जागा आ, सिटिंग आमदाराला जाईल मग आपल्याला जागा मिळणार नाही असं काहीतरी प्रत्येकाला आमदार पडवायचंय प्रत्येकाला निवडून पण यायचंय त्याच्याकरता जागाही पाहिजे आता आम्ही तीन पक्ष मिळून एक जागा लढवतोय त्याच्यावर तीन पक्षातले कार्यकर्ते इच्छुक असतातच तर समोर पण तीन पक्षात मिळून एक जागा द्यायची जा मग त्याच्यामध्ये नंतर प्रकाश आंबेडकरांनी पण जागा लढवत आहेत तिसरी शक्ती म्हणून बच्चू कडू त्याच्यानंतर तुमचा शेट्टी राजीव शेट्टी आणि संभाजी महाराज हे पण लढवत आहेत अशा अनेक वेगवेगळे जण त्यांच्या त्यांच्या तिसरी शक्ती चौथी शक्ती पाचवी शक्ती आता किती शक्ती होणार माहिती नाही ना ना, ना, पण एक आहे मोठ्या प्रमाणात उमेदवार उभे राहतील असा माझा एक मिनिट मी सांगितलं की तुमच्या मनात जो उमेदवार असेल ती जागा पहिल्यांदा ह्या जागा कुठल्या पक्षाला मिळत आहेत आमच्यामध्ये शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला ती आली तर त्यामध्ये इथल्या कार्यकर्त्यांच्या मनातला उमेदवार देऊ असं मी सांगितलं काही निवडून आणण्यासाठी हर्षवर्धन पाटील साहेबांनी सुप्तपणे त्यांना मदत केली जाहीर मला माहित सांगितलं मग मग काय मी काय करते